साधी सरळ आणि दिसायला गोंडस झहीर खान, सुशीलाच्या बॉलिंग ॲक्शनमध्ये तुझी झलक आहे, तू हे पाहिलं आहे का? क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरनं असं लिहून व्हिडिओ शेअर केलाय. काही मिनिटातच प्रतापगडच्या धारियावाड तहसीलची बारा वर्षाची sushila meena देशभरामध्ये प्रसिद्ध झाली आहे. क्रिकेटपटू झहीर खान, उद्योगपती आनंद महिंद्रा, राजस्थानच्या उपमुख्यमंत्री दिया कुमारी आणि आपचे खासदार संजय सिंह यांच्यासारख्या मोठ्या नावांनी तिचं कौतुक केलं. पण सुशीलाची कथा ही केवळ तीस सेकंदाची नाहीये. कोण आहे ही सुशीला, तिची संपूर्ण स्टोरी काय आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. सुशीलाचे वडील रतन मीना हे अहमदाबादमध्ये मजूर म्हणून काम करतात. पूर्वी आई शांताबाई ही मोलमजुरी करत होत्या. आता मुलांच्या शिक्षणासाठी घर सांभाळतात. रतन यांनी सांगितलं की दोन हजार सतरामध्ये प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत गावातच एक छोटासा भूखंड मिळाला होता. पहिल्या हप्त्यानंतर घराचं काम पूर्ण होऊ शकलं नाही. पत्नीच्या आजारपणामुळे योजनेअंतर्गत मिळालेले ऐंशी हजार रुपये खर्च झाले. बाईक घेतली, त्याचाही दोन महिन्यांचा हप्ता शिल्लक आहे. गॅस शेगडी आणि एल पी जी कनेक्शन सरकारनं दिलं होतं. गेल्या दोन वर्षापासून सिलेंडर भरलेलं नाहीये. शांती चुलीवरच स्वयंपाक करतात. शांती यांनी सांगितलं की सुशीलाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर रविवारी इतके पाहुणे आले की साखर आणि दूध संपलं. आपण ज्या घरात राहतो ते घर गवत आणि मातीने बनलेलं आहे. या घरात सुशीला तिचे आई वडील आणि रवींद्र आणि जितेंद्र या दोन भावांसोबत राहते. रतन सांगतात की फुकटच्या विजेचाही उपयोग होत नाही, कारण गावात वीज फार कमी आहे. घरात ना टीव्ही आहे ना इतर कोणती सुविधा आहे. तिन्ही भाऊ बहीण अभ्यासासाठी आपत्कालीन दिवे वापरतात. माझ्या मुलीचं क्रिकेटचं साहित्य घेण्यासाठीही माझ्याकडे पैसे नाहीयेत, असं रतन यांनी सांगितलं. आता भामाशाह मदत करत आहेत, त्यामुळे मुलगी पुढे जाऊ शकेल अशी आशा आहे. अनेक ज्येष्ठ लोक सुशीलाला फोनवरती बोलतायत किंवा भेटायला येत आहेत, पण आजपर्यंत कोणीही मदतीचा उत्साह दाखवला नाहीये. सुशीला शिकत असलेल्या गावातील प्राथमिक शाळेत ना मैदान आहे ना खेळण्याची सोय. सुशीलाला क्रिकेट खेळण्यासाठीचं साहित्यही तिचे शिक्षक ईश्वरलाल यांनी दिलंय. व्हायरल व्हिडिओमध्ये सुशीला ज्या ठिकाणी बॉलिंग करताना दिसते आहे ते ठिकाण म्हणजे शाळेचं कंपाऊंड आहे. पूर्वी सुशीला इथल्या भिंतीवरती कोळशाची विकेट काढून सराव करायची. किट आल्यानंतर तिने विकेट समोर गोलंदाजी सुरू केली. जीर्ण झालेल्या शाळेमध्ये नऊ शिक्षक होते. काही महिन्यांपूर्वी एकाच वेळी चार शिक्षकांच्या बदल्या झाल्या होत्या. त्यानंतर एकही शिक्षक आला नाहीये. शाळेतील सर्व मुले पाच शिक्षकांवरती अवलंबून आहेत. शाळा सुटल्यानंतर ईश्वरलाल मुलांना सराव करायला लावतात. लेदर बॉल्स महाग असल्याने ती टेनिस बॉलने सराव करते. केवळ शाळेतच नाही तर संपूर्ण गावात आणि धारियावाडमध्ये मुलांना खेळण्यासाठी मैदान नाहीये.
प्रतापगड आणि धारियावाड येथील सरकारी अधिकारी, राजकारणी आणि प्रतापगडचे आमदार महसूल मंत्री हेमंत मीना सुशीला यांना भेटले. गावातील सुविधा वाढवण्याचा प्रश्न दिव्य मराठीने त्यांना विचारला असता कोणाकडेही उत्तर नव्हतं. सुशीलाने सांगितलं की तिला तीन चार वर्षापूर्वी क्रिकेटमध्ये रस निर्माण झाला होता. काही काळापूर्वी तिच्या मामाची मुलगी रेणुका मीनाही अशीच बॅटिंग करताना व्हायरल झाली होती. आता ती जयपूरमध्ये प्रशिक्षण घेत आहे. त्यातून खूप प्रेरणा मिळाली होती. गेली तीन वर्ष ती तिचे शिक्षक ईश्वरलाल मीना यांच्याकडे शाळेत क्रिकेटचं बारकाव्याने शिक्षण घेते. वर्षभरापूर्वी अशा प्रकारची हाय आर्मी ॲक्शन करायला सुरुवात केली. सुमारे एक वर्ष रात्रंदिवस सराव करून मी माझ्या कृतीत सुधारणा केली. सुशीला म्हणते, झालेल्या व्हिडिओबद्दल मदत मिळण्याचा एकमेव मार्ग आहे. तिचं म्हणणं आहे की माझी गोलंदाजी एखाद्या मोठ्या गोलंदाजासारखी म्हणजे झहीर खानसारखी आहे असं मला माहीत नव्हतं. मी सचिन तेंडुलकरलाही ओळखत नाही, पण मला मोठं झाल्यावरती क्रिकेटर व्हायचं आहे. गावातली आणि शाळेतली मुले पाहून सुशीला क्रिकेट खेळू लागली. आज गावातील एकही मुलगा तिच्या वेगवान गोलंदाजीपुढे टिकू शकत नाहीये. शाळेच्या लहान मैदानापुढे तिचा रनरअप जेमतेम दहा पावला आहे, परंतु तरीही तिच्या चेंडूचा वेग हा आश्चर्यकारक आहे. इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या सुशीलाचे प्रशिक्षक ईश्वरलाल सांगतात की दोन हजार सतरामध्ये सुशीला तिच्या गावातील प्राथमिक शाळेत आली होती. या दरम्यान सुशीलाने शिक्षण सोडल्यानंतर पुन्हा तिसरीत प्रवेश घेतला होता. तीन वर्षापासून तिला खेळ शिकवत आहेत. मीनाने सांगितलं की पूर्वी तिची कृती अशी नव्हती. गोलंदाजीतील तिचा हाय एंड ॲक्शन पाहून तिने त्यात सुधारणा करण्यास सुरुवात केली होती. ती चेंडूवरती आउट स्विंगमध्ये स्विंगमध्ये आणि यॉर्कर चांगलीच पकड घेते. यूट्यूबवरती बॉलिंग ट्युटोरियल पाहिल्यानंतर सुशीलाला देवाने प्रशिक्षण दिलं. सुशीलाचा पहिला व्हिडिओ सात दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता, ज्याला अठ्ठावीस मिलियन व्ह्यूज मिळाले होते. दुसरा व्हिडिओ अडोतीस पॉईंट सहा दशलक्ष लोकांनी पाहिला. ज्या व्हिडिओने सर्वाधिक चर्चा केली त्याला चौवेचाळीस दशांश सहा दशलक्ष व्ह्यूज मिळाले. तो अजून सुद्धा व्हायरल होतोय. शाळेला शासनाकडून सुविधा मिळाल्यास प्रत्येक घरातून सुशीलासारखे खेळाडू निर्माण होऊ शकतात, असं ईश्वरलाल सांगतात. सुशीलाची आई शांताबाई स्वतः पाचवीपर्यंत शिकल्यात. वयाच्या विसाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. आज तीन मुले आहेत. सुशीलाचं कौतुक ऐकून त्या म्हणाल्यात की काहीही झालं तरी मी माझ्या मुलीला शिक्षण देईल आणि खेळात पुढे नेईल. माझ्या मुलीचं क्रिकेटर बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. महसूल मंत्री हेमंत मीना यांनी रविवारी सुशीला यांच्या घरी पोहोचून त्यांची भेट घेतली. दिव्य मराठीच्या पत्रकाराने त्यांना गावात क्रीडा सुविधा आणि मैदान विकसित करण्याबाबत विचारलं असता मीना म्हणाले की धारियावाडमध्ये मैदान आणि सोयीसुविधांचा प्रश्न आहे, हे खरं आहे.
प्रतापगड येथील जिल्हा मुख्यालय येथे मुलींसाठी क्रीडा वसतिगृहाची संपूर्ण व्यवस्था आहे. सुशीला यांचं गाव रामेरा तलाब ते प्रतापगड हे सुमारे साठ किलोमीटरचं अंतर आहे. हे मंत्री विसरले, मात्र नंतर ते म्हणाले की भविष्यात गावाची गरज भासल्यास मैदानाची जागा देण्याचं काम करू. सुशीलाची आजी सुखमी म्हणाल्यात की आमच्या वयात आम्हाला घराबाहेर पडण्याची परवानगी होती, ते पुरेसं होतं. आज माझ्या दोन्ही नातवंड क्रिकेट खेळत आहेत, ही मोठी गोष्ट आहे. माझी एकच इच्छा आहे की तू चांगला खेळ करून तुझं नाव प्रसिद्ध कर. आदित्य बिर्ला ग्रुपने मुलीला देशात कुठेही शिक्षण घेऊन प्रशिक्षण घेण्याचं आश्वासन दिलंय. मिस इंडिया दोन हजार बावीस तर्फे एकावन्न हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. क्रिकेटपटू अशोक मेनारियाच्या प्रशिक्षणानेही उदयपूरमधील त्यांच्या कोचिंगमधील प्रशिक्षणाबाबत सांगितलं. रोहित शर्मा आणि शार्दुल ठाकूर यांच्या प्रशिक्षणानेही सुशीलाला मुंबईला बोलावून घेतलंय. तर ही होती या भविष्यातल्या महिला क्रिकेटरची संपूर्ण स्टोरी. कशी वाटली ही स्टोरी आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील अफलातून व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.